लातूर प्रतिनिधी. लातूर 05 पोलीस अधिकारी आणि 47 पोलीस अंमलदार, वाहनांचा ताफा यांनी एकत्रित येत लातूर येथील ट्युशन एरियामध्ये कोम्बिग ऑपरेशन केले. पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांचे आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर रणजीत सावंत यांचे मार्गदर्शनात लातूर येथील ट्युशन एरियात पोलीस ठाणे शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक दिलीप सागर व पोलीस अंमलदारांनी दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 06 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत अचानकपणे कोम्बिग ऑपरेशन केले. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे 05 पोलीस अधिकारी, 47 पोलीस अंमलदारांनी हे कोम्बिंग ऑपरेशन पार पाडले. लातूर येथील ट्युशन एरियामध्ये कारवाई करत 94 लोकांविरुद्ध मोटार वाहन कायद्यान्वये कार्यवाही करून 83,250 रुपयाचा दंड आकारण्यात आला तर 07 लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. संपूर्ण राज्यामध्ये लातूर शहर शैक्षणिक पॅटर्नसाठी ओळखला जातो. राज्यभरातून हजारो विद्यार्थी येथे शिक्षणासाठी येत असतात. लातूर येथील ट्युशन एरियामध्ये यामुळे विद्यार्थ्यांची प्रचंड गर्दी होत असते. या ठिकाणी काही असामाजिक तत्व सक्रिय होऊ नये, या भागांमध्ये विनाकारण फिरणाऱ्या असामाजिक तत्वांवर वचक बसावा यासाठी शिवाजीनगर पोलिसांनी कारवाई केली आहे. ट्युशन एरियामध्ये अशा स्वरूपाची कारवाई सातत्याने होत असल्यामुळे या भागात गुंडगिरी करणाऱ्यामध्ये दहशत निर्माण झाली आहे. या कोम्बिग ऑपरेशन मागचा उद्देश हा संपूर्ण राज्यातून शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना भयमुक्त वातावरणात त्यांच्यातील शैक्षणिक गुणवत्ता विकसित करता यावी हा असून यानंतर ही अशा प्रकारच्या कारवाया लातूर पोलीसकडून करण्यात येणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.